तरुणीला Instagram अकाउंटला फॉलो केल्याच्या कारणावरून कबनूर इथं दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. तलवारीच्या हल्ल्यात एका तरुणाचा कान तुटला तर दुसऱ्या गटातील एका युवकाच्या डोक्यात फरशी घालून गंभीर मारहाण करण्यात आली. ही घटना शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. कबनूर इथल्या माळभागात राहणारा यश काटकर यानं प्रीतम शेटकेला जाब विचारला. वाद वाढत गेल्यानं प्रीतमचे वडील प्रकाश शेटके यांनी यशवर तलवारीनं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात यशचा कान तुटला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याचवेळी यश काटकरसह योगेश कांबळे, शुभम पवार, लकी खान आणि फईन राऊत यांनी प्रीतम शेटकेवर हल्ला केला. त्यामध्ये प्रीतमच्या डोक्यात दगडी फरशी घातल्यानं डोक्याला, उजव्या डोळ्याला आणि तोंडावर गंभीर दुखापत झाली. या घटनेनंतर कबनूर परिसरात तणावाचं वातावरण आहे. जखमींना उपचारासाठी सांगलीतील रुग्णालयात हलवण्यात आलं असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाली आहे. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.